नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या मंगळसूत्रामध्ये नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. दररोज महिला नाजूक का होईना पण मंगळसूत्र आवर्जून घालतात. त्यातही खास प्रसंगी साडीवर जर ट्रेंडिंग आणि वेगवेगळ्या पॅटर्नचे मंगळसूत्र घातल्यावर तुमचा साडीमधला लुक हा आणखीनच सुंदर दिसेल. सध्या असे सेलिब्रिटी स्टाईल क्लासिक चांदीचे मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. हे नाजूक मंगळसूत्र रोजच्या वापरासाठी अतिशय सुंदर आहे. साडीवर घालण्यासाठी थोडं मोठं डिझाईन पाहत असाल तर हे तुम्हाला आवडू शकतं. ह्यामध्ये चंद्रकोर डिझाईन्स, पर्ल डिझाईन्स तसेच सिल्वर वाटी डिझाईन्स पाहायला मिळतात. यात आणखी वेगवेगळ्या पॅन्डेंटचे खूप छान प्रकार उपलब्ध आहेत. काळ्या मण्यांची सर, पर्ल आणि खड्यांचे पॅन्डेंट असलेले हे मंगळसूत्र फारच ट्रेंडिंगमध्ये आहे. अगदी पंजाबी सूट, साडी, कुर्ता असं कशावरही तुम्ही घातल्यावर खूप छान दिसतं. ह्या सिल्वर मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे ट्रेंडी स्टाईल आणि पॅटर्न पाहायला मिळतात, जे समोरच्याचे लक्ष वेधून घेतील असे डिझाईन्स आहे. एखाद्या सिल्वर रंगाच्या साडीवरती, कॉटन साडीवरती किंवा ड्रेसवरती असे मंगळसूत्र घातल्यानंतर तुम्हाला स्टायलिश आणि ट्रेंडिंग लुक मिळेल. ह्या मंगळसूत्रामध्ये अगदी कमीत कमी ब्लॅक बीड्स वापरलेली ही मंगळसूत्र आहेत आणि संपूर्ण काळ्या मणीच्या सरीमध्ये ही मंगळसूत्र आहेत. अगदी मॉडर्न, स्टायलिश आणि ट्रेंडिंग लुक येतील असे डिझाईन्स आहेत. आणि ह्या मंगळसूत्रामध्ये वेगवेगळे पॅनेट असल्यामुळे हे मंगळसूत्र अजूनच सुंदर दिसतात. जर तुम्हाला सुद्धा हे ब्युटिफुल मंगळसूत्र आवडले असतील तर तुम्ही सुद्धा डेली यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी घेऊ शकता.